Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
गोष्ट आहे खरं तर, म्हणजे अशा करता की खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचं सगळं बघतोय आणि दोन हजार एकोणीस पासून आपण बघतोय.
जी.
पहिल्यांदाच असं बघितलं की ज्या घरामध्ये तुम्ही मगाशी उल्लेख केलात की मीडियाने राणे विरुद्ध राणे असं पण त्याला टोन द्यायचा प्रयत्न केला असं तुम्ही सांगितलं, पण आपण बाहेर राहून विचार करूया, म्हणजे घरात काय चाललंय त्याच्याबद्दल आपण बोलूच त्याच्याबद्दल, कारण तुम्ही सगळे राजकारणामध्ये आहात, त्याच्यामुळे पब्लिक लाईफ आहे एका पद्धतीने.
जी जी
पण बाहेर राहून जर आपण विचार केला तर असं दिसतं की एका घरामध्ये आमदार शिवसेनेत नाहीत nilesh rane, त्याच घरामध्ये nitesh rane आमदार आहेत, मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत. सिंधुदुर्गमध्ये त्यांचं मोठं प्रस्थ आहे मंत्री असल्यामुळे. नारायण राणे खासदार आहेत रत्नागिरी सिंधुदुर्गचे, आणि ते दोघं जण ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाच्या राज्यातल्या अध्यक्षांवरती nilesh rane आरोप लावतायत की इकडे येऊन पैसे वाटले जात आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
एका पद्धतीने तुम्ही त्या पक्षावर आरोप लावताय ज्या पक्षामध्ये तुमचे वडील आणि भाऊ आहेत आणि ते मंत्री पण आहेत त्याच्यामध्ये, ते पण कुठेतरी जबाबदार होतात ना त्या गोष्टीला.
बघा साहेब, कसं असतं, जेव्हा मी म्हणत होतो युतीमध्ये लढा, तेव्हा काय युती नको होती आमच्याबरोबर, हॅ हे कोण असं होतं ना.
हम्म.
अच्छा, decision comes from the top sir.
अच्छा,
वरती कोण बसलंय? चव्हाण साहेब बसलेत. तर आम्ही त्यांच्याशी डायलॉगमध्ये होतो. बघा, युती करणार किंवा नाही करणार हे डिसिजन कोणाकडे होते? भारतीय जनता पक्षामध्ये सन्माननीय रवी चव्हाण साहेबांकडे होते.
पण फडणवीस तर म्हणत होते की आम्ही लोकल लेवलला सोडले की तुम्ही ठरवा तिकडे काय करायचं म्हणून.
साहेब लोकल लेवल, आता मला साहेब सांगा, साहिल सर एकदा बोलले ऑफिसमध्ये असं चाललं पाहिजे, तर एका मर्यादेनंतर तुम्हाला क्रॉस नाही ना कोण करू शकत, बरोबर की नाही?
हम्म. हम्म.
तर आम्हाला माहिती होतं ना डिसिजन कुठे होणार आहे ते. मी साहेब पाच वर्ष राहिलो त्या पक्षामध्ये, मला रवी चव्हाण साहेब काय करू शकतात, कुठले डिसिजन केव्हा फिरू शकतात वगैरे वगैरे मला सगळं माहिती होतं. मला माहिती होतं डिसिजन तिथून होणार आहे.
हम्म.
खालून किती जरी कोणी म्हटलं तरी काही उपयोग नाही. <clears throat> जेव्हा मला कळलं की चव्हाण साहेब त्यांना काही इंटरेस्ट नाही युती करण्यामध्ये, मग स्वबळावर, आता स्वबळावर साहेब साम दाम दंडभेद सगळंच पाहिजे.
हम्म.
आणि तुम्ही एक एका अशा ताकदीसमोर उभे आहात की देशभरात त्यांची ताकद आहे, ते कधी तुम्हाला आडवे करू शकतात. मग जशाला तसं तर राहावं लागेल, नाही तर साहेब मी कशाला लढवतो हे सगळं. आणि एकदा जिद्दीने उतरलो तर साहेब जिद्दीला मग परिणाम काही होऊ दे ना.
पण मग समोर भाऊ आणि वडील असताना हम्म.
मी त्यांना सांगितलं मी त्यांना सांगितलं राणेसाहेबांचे आशीर्वाद घेतले.
हम्म.
साहेब बोलले आता तू थांबू नको, आता तू स्वबळावर आहेस.
हम्म.
अच्छा, मी एकही आरोप साहेब यांच्यावर केलेला मला दाखवा. मी पुरावा दाखवला आणि सांगितलं ह्याचं उत्तर द्या. एक पर्सनल टीका मला दाखवा तुम्ही, मी निवडणुकीत केलेली. माझ्यावर टीका झाल्या साहेब, ह्यांची सगळी सोशल मीडिया दिवस रात्र माझ्या मागे लागली, मी कोणालाही उत्तर दिलं नाही.
हम्म.
का नाही दिलं साहेब? मला काय करायचंच असतं तर मी थेट बोललो असतो ना साहेब. पण मला माहीत होतं की हे कधी ना कधीतरी, मला असं वाटलं की हे सिच्युएशन कंट्रोलमध्ये राहिली पाहिजे. आउट ऑफ कंट्रोल गेली तर साहेब मी आउट ऑफ कंट्रोल कधी जाऊ शकतो, तेही जाऊ शकतात. पण कशाला हे कुठेतरी आत्ता थांबलं तर पुढच्या निवडणुकीमध्ये कदाचित चित्र बदलेल, चित्र वेगळं असू शकतं. आणि स्वबळावर गेल्यानंतर साहेब मग तुम्ही निलेश राणेला थांबू शकत नाही. मग मला माझा पक्ष वाढवायचा अधिकार आहे, मला माझ्या पद्धतीने निवडणूक लढायचा अधिकार आहे. जेव्हा निलेश राणे सांगत होता ना की बसा बोला, कशासाठी, काय ताकद आहे, हे सगळे शून्य आहेत. निवडणुकीच्या सुरुवातीला असं सांगितलं गेलं हे सगळे शून्य आहे. मग आता त्याच्यासमोर धाता लावावे लागतील ना साहेब. तुम्ही कोणालाही गृहीत धरू नका, तुम्ही कोणाचा अपमान करू नका साहेब. सरळ तोंडाने, अच्छा मी फोन केला साहेब, चव्हाण साहेबांना मी फोन केला पी एला त्यांच्या, तर बिझी आहेत तुम्हाला नंतर करतील, कधीच केला नाही. आम्ही साहेब किती वेळा प्रयत्न करायचे, आणि प्रयत्न करून करून जेव्हा आपल्याला वाटलं की आता काय होत नाही आहे, आपल्याला आता स्वबळावर लढायचं, मग स्वबळावर तर साहेब स्वबळावरचीच फॉर्म्युला.